घुंगूर सावरेवाडी या नगरीतील आजच्या परिवर्तनाची नांदी घालणाऱ्या या कार्यक्रमाच्या सोहळ्याचे अध्यक्ष आमचे मित्र माननीय बबनराव रानगे साहेब, गोकुळ दूध संघाचे संचालक आणि कोल्हापूर जिल्ह्यातील धनगर समाजाचे युवा नेतृत्व माननीय भैयाजी शेळके, या गावचे माजी सरपंच सावरे साहेब, आमचे मित्र अमोलराव पांढरे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत. मुद्दाम ज्येष्ठ पत्रकार आहेत म्हणून सांगतो कारण बऱ्याच लोकांना माहीत नाहीत की अमोलराव पत्रकार आहेत. ते समाजकार्यासाठी वाहून घेतलेलं आहे. आणि व्यासपीठावरती संपूर्ण उपस्थित असलेल्या या गावच्या सरपंच, प्रथम नागरिक आहेत त्या, आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, रानगे साहेब, आज मी कार्यक्रमाला येत असताना मी त्या सावरेवाडीच्या फाट्यावरून आत वळलो आणि समोर दोन गोष्टी खूप अभिमानास्पद दिसल्या. एक होता तो राजमाता अहिल्याबाई नगर असं मी पहिल्यांदा बोर्ड बघितला आणि एवढं छान वाटलं, आपण परफेक्ट ट्रॅकवर निघालो, वैचारिक ट्रॅकवर निघालो. हे धनगरवाडा हे आपली शान आहे. आपल्या नावाच्या नावावरून या जागेला ओळखलं जातं, हे शान आहे. परंतु वैचारिक नांदी जर करायची असेल तर आपणाला इतिहास विसरून चालणार नाही. आणि अहिल्याबाईंचा इतिहास हा फक्त आपल्यासाठी नाही तर संपूर्ण जगासाठी गौरवशाली आहे. म्हणजे अहिल्याबाईंनी जो प्रवास केलाय, संघर्षमय जीवन केलं आणि या संघर्षमय जीवनातून जो राज्य उभारलं, स्वराज्य उभारलं, स्वराज्यातून समाज फक्त धनगर समाज नाही तर सर्व समाजावरती त्यांनी केलेले उपकार, देव देश आणि धर्मासाठी त्यांनी केलेला त्याग, त्यांनी दिलेलं योगदान हे देशभरातला कुठलाही हिंदू विसरणार नाही. शीत साहेबांनी सांगितलं की 12 ज्योतिर्लिंगाची पुनर्उभारणी केली म्हणजे मंदिरांची वगैरे, परंतु 12 ज्योतिर्लिंग लांब आहेत. आपल्या ज्योतिबाची जे ओवरे आहेत, आपला जो दख्खनचा राजा ज्योतिबा आहे त्याच्या ओवऱ्या आहेत आणि ज्योतिबाला जाणाऱ्या मार्गावरच्या निवासाची ठिकाणं, त्या त्या ठिकाणच्या पायऱ्या, त्या ठिकाणची अन्नछत्राची ठिकाणं, तिथली तळी, वाटेवरची पानवटे हे अहिल्याबाईंनी उभा केलेत. इथले मला वाटते बहुतांश सगळे लोक ज्योतिबाला गेलेत. किती लोकांना माहित आहे की धनगर समाजातल्या एका राणीनं हे सगळं उभं केलंय? माहित नाही ना. हा गौरवशाली इतिहास आहे. आणि त्या राणीचं नाव आज, त्या राजमातेचं नाव आज या आमच्या धनगरवाड्यातला दिलं जातंय. याच्यासारखं अभिमानास्पद गोष्ट दुसरी असणार नाहीये.
मुळात इथला धनगर समाज हा एकरूप झालाय. मुळात मला असं वाटतंय की तुम्ही झेंडे आणि मेंढे धनगर म्हटलं ना, मी म्हणतो इथले धनगर आहेत ना, इथला राजा आहे. आता ह्या वाड्या वस्त्या झाल्या. इथं पूर्वी कोण करत होतं? इथल्या शिककाईवर कोणाचा अधिकार होता? इथल्या डोंगरावरती कोणाचा अधिकार होता? इथल्या लाकूड फाट्यावर कोणाचा अधिकार होता? काय झालं साहेब, मधल्या काळामध्ये म्हणजे ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर थोडं आपले इथलं एकी, जशी तुम्ही म्हटलं तशी एकी सांघिकपणा नसलेल्याचा तोटा काय झाला, तर जे आदिवासींना ज्या फॅसिलिटी मिळाल्या त्या इथल्या मिळाल्या नाही. आमचा धनगर समाज राहतोय कुठे? डोंगरात. त्याचं जतन कोणी केलं? डोंगर. आता फॉरेस्ट खातं आलंय हो. पूर्वी फॉरेस्ट खातं कुठं? स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इथल्या संस्कृतीचं जतन कुणी केलंय? हे धनगर समाजानं केलंय आणि ते आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. आम्ही जरी एखाद्या खाली गावात वाडीवस्तीत जरी राहत असलो तर आमचा पाय मुरगळला, आम्हाला जर काही झाडपाला लागला, पहिलं औषध आणून कोण देत होतं? तर धनगर समाज देत होता. हे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी सर्वांच्यासाठी खूप अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आज आता आपण पाठीमागचा फक्त इतिहास अभिमानास्पदसाठी वापरायचा आहे म्हणून इतिहास उघडत बसायचा नाही. तर जसं आता या भगिनींनी शिक्षणाच्या जोरावरती चांगल्या चांगल्या ठिकाणी पदं मिळवली, प्रतिष्ठा मिळवली. एक लक्षात घ्या, तुमच्याकडे तीन गोष्टी असायला पाहिजे, पद, पैसा आणि प्रतिष्ठा. फक्त पैसा असून पण चालत नाही, पद असावं लागतं. पद असूनही चालत नाही, पैसा असावा लागतो. पद, पैसा आणि प्रतिष्ठा ह्या तिन्ही गोष्टी मिळवायच्या असतील तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जसं मोबाईल माझ्याकडे ॲपल आहे, परंतु त्याच्यात सिम कार्ड नसेल तर, बरं सिम कार्ड पण आहे आणि त्याच्यावर बॅलन्स नसेल तर, त्या तिन्ही गोष्टीची जशी सांगड आहे तशी शिक्षण महत्वाचं आहे. आणि आता तुम्हाला या सर्वांना इथं खंबीर नेते दोन मिळालेले आहेत, म्हणजे बबन रानगे आणि बयाजी शेळके. या दोघांचाही प्रवास मी गेल्या 25-30 वर्षापासून बघतोय. हे उगाच नेते झालेले नाहीत. बयाजी शेळके गोकुळचे संचालक झालेत. गोकुळचे संचालक होणं किती, आपल्याला गावात डेअरी कोणाकोणाची आहे? गोकुळची डेअरी करताना किती अडचण येते, रजिस्टर करायला किती अडचण येतात. बरं संकलन केलं तर गावात दूध डेअरीची गाडी आणायसाठी पण अडचणी यायच्या. त्या कोल्हापूर जिल्ह्यात, मगाशी सांगितलं की जिल्ह्यात, महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामध्ये गोकुळ दूध संघ खूप मोठी प्रतिष्ठा मिळवलेला आहे. आणि त्या गोकुळ दूध संघाच्या संचालक पदापर्यंत जाण्याचा प्रवास एका दिवसाचा नाही. बयाजी शेळके एका दिवसात गोकुळचे संचालक नाहीत झालेले. त्याच्यासाठी त्यांनी प्रचंड परिश्रम घेतलेला आहे, प्रचंड कष्ट घेतलेला आहे आणि त्याच्या पाठीमागं भक्कम ताकद होती ती बबन रानगेंची. हे आम्ही आमच्या डोळ्यासमोर बघितलेलं आहे. म्हणजे एखाद्या समाज बांधवाला जर मोठं करायचं असेल तर दुसऱ्या समाज बांधवानं खूप मोठ्या ताकदीनं त्याच्या पाठीशी उभं राहावं लागतं. आणि जर एखादा समाज बांधव आपल्या चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला तर त्याचं काय होतं हे बयाजी शेळकेंच्या रूपाने इथं तुमच्या समोर उभा राहिलेलं आहे.
रानगे साहेब, धनगर समाजामध्ये अजून थोड्या तुमच्या चालीरीती आहेत, त्या थोड्या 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 बदलायला पाहिजे, त्या बदलत जातील. समाज बदललाय, शिक्षण आलं, धार्मिक रूढी परंपरा आहेत, थोड्या थोड्या बदलत जातील. आणि त्याच्याबरोबर तुमच्यातला अहंकार बदलायला पाहिजे. तुमच्यातले प्रत्येक गावागावातले जे छोटे छोटे वाद आहेत ना, ते बदलायला पाहिजे, तुम्ही थांबवायला पाहिजे. तुम्हाला जर तुमची एकी असेल, तुमची मूठ जर अशी असेल, तर या मुठीचा वज्रघात हे करता येईल, वज्रघात असं म्हणून करता येईल. असं असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही जर सगळे सांघिकपणाने एकत्र राहिला, एक लक्षात घ्या, तुमचा सगळ्यांचा फायदा राजकीय लोक उठवतात. तुमच्या काँग्रेसवाले येणार, राष्ट्रवादीवाले येणार, शिवसेनावाले येणार, भाजपवाले येणार, सगळेजण येणार, फक्त तुमच्या फायद्यासाठी, तुमचा फायदा उठवायसाठी येणार. तुमच्या अडीअडचणीला धावायला समाज येतो, ग्रामस्थ येतात आणि तिथं राजकारण वगैरे असू नये असं माझं स्पष्ट मत आहे. समाजाचं जर उत्कर्ष करायचं असेल तर सांघिकपणाशिवाय त्याला पर्याय नाही. आणि आता तुम्ही मुख्य प्रवाहात आलात, म्हणजे आता फक्त तुमचं महत्व किंवा अस्तित्व हे शाहूवाडी तालुका किंवा सावरेवाडी पुरता नाही आहे, तर तुम्ही सांघिकपणाने चांगल्या पद्धतीने एकत्र यायला पाहिजे. खूप चांगला इतिहास आहे. राजर्षी शाहू महाराजांनी स्वतःच्या घरातली सोयरीक धनगर समाजात केली होती. स्वतःची चुलत बहिणीचा विवाह धनगर समाजाबरोबर केला होता. म्हणजे धनगर समाज किती महत्वाचा आहे हे तुम्ही समजून घ्या. माझ्या मतानं जंगलाचा राजा हा धनगर समाज आहे आणि तो धनगर समाज तसाच राहायला पाहिजे. फक्त दुर्लक्षितमुळे, आपल्या अज्ञानामुळं आपल्या ज्या तुमच्या ताब्यातल्या जमिनी होत्या त्या सरकारी जमा झाल्या, त्याच्यासाठी पण एक चांगल्या पद्धतीनं काम करायला पाहिजे. ही मंडळी तुमची आहे, त्यांना तुम्ही ताकद दिली पाहिजे. तुम्ही जर यांना ताकद दिली तर ही तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहतील, यात शंका नाही. माझा धनगर समाजाशी माझ्या जन्मापासूनचा संबंध आहे. माझ्या वडिलांचे आणि करपेवाडी, मनलाईवाडी त्या भागातल्या सगळ्या धनगरवाड्यातल्या लोकांशी माझे खूप जवळचा संबंध होता. मला अभिमानानं सांगायची एक इथं गोष्ट वाटते. सोनबा लांबोरे नावाचा करपेवाडीच्या धनगरवाड्यातला एक मुलगा, जो आमच्या वडिलांचा मित्र होता आणि त्याच्या गावात शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून 7वीपासून 10वीपर्यंत आमच्या गावात राहिला. तो मला मोठा भाऊ मानतो आणि आजही त्याचं माझं नातं लहान भावासारखं आहे. हे एवढं जवळचं आमचं नातं आहे. कुठेही भेटला, कधीही काही कार्यक्रम आमच्या घरात असला तरी तो आमच्याकडे असतो. धनगर समाज प्रचंड प्रामाणिक आहे. त्यानं जर एकदा एखाद्याशी निष्ठा ठेवली तर तो त्याच्याशी निष्ठा आयुष्यभर राबवतो आणि तो प्रामाणिक राहतो. परंतु धनगर समाज खंबीरपणा आहे. एखाद्याशी वैर घेतलं तर तो खंबीरपणे त्याच्याशी वैरही निभावतो. याचा इंग्रजांनीही घेतलेला अनुभव आहे. मी सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो. धनगर समाजातल्या या युवा पिढीला पुन्हा सांगतो की तुमचा इतिहास खूप गौरवशाली आहे. तुम्ही या सर्व मंडळीच्या बरोबर राहा आणि इथून पुढे कोणतंही कार्य करताना सांघिकपणे कार्य करा. मी कायम, मी असेल, माझा परिवार असेल, निश्चितच आम्ही तुमच्याबरोबर कायम आहोत. एवढंच बोलतो आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.